शेवगाव तालुक्यातील शेकडो दलित व आदिवासी समाजाच्या गोरगरीब लोकांच्या जमिनी, घर व जागा हडपण्याचे सर्रास सत्र शेवगाव तालुक्यात सुरू आहे व त्यांना काही शासकीय कार्यालय अभय देऊन दलित व आदिवासी यांच्यावर अन्याय अत्याचार करत आहेत. भूमी अभिलेख कार्यालयातील कर्मचारी यांनी असेच आव्हाने बू येथील दलित समाजातील आशाबाई बबन शिंदे व त्यांच्या दोन बहिणी यांची जमीन गट नंबर तीस ऑब्लिक एक क्षेत्र शून्य पॉईंट अठ्ठ्याऐंशी आर असताना शून्य पॉईंट अठ्ठावन्न आरचा नकाशा तयार करून कोर्टाला सादर केला असून कोर्ट व दलित समाजाच्या व्यक्तींची फसवणूक केली असून त्यांना नोकरीतून बडतर्फ करावे व दलित आदिवासींना न्याय मिळावा. तसेच जोहरपूर येथील आदिवासी समाजातील नामे निकम वृद्ध महिला यांनी बारा वर्षापूर्वी एक एकर जमीन रक्कम देऊन खरेदी केली असता आज तागायत समोरच्या व्यक्तींनी त्यांना ताबा दिलेला नाही व ते जीवे मारण्याची धमकी देतात. असे शेकडो उदाहरण तालुक्यातून असून यावर लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी, अन्यथा Republican Party of India Athawale पक्षातर्फे तालुक्यात तीव्र प्रकारचे आंदोलन छेडण्यात येईल. सोमवार दिनांक तीस रोजी तहसीलदार प्रशांत सांगडे यांना निवेदन देण्यात आले आहे. सर्वस्वी जबाबदार प्रशासन राहील असे निवेदनावर म्हटले आहे. या निवेदनावर आरपीआय तालुका अध्यक्ष सतीश मगर, रवी शिंदे, विकी तुलारे, किरण मगर, राजेंद्र मगर, सुहास मगर, गौरव मगर, आशिष गजभिव, निलेश गरुड, राहुल निकाळजे, संतोष पटवेकर, सुरेश मोहिते, विकास निकाळजे, निवेदवर आदी कार्यकर्त्यांचे सह्या आहेत. Taji Khabare superfast news, Shevgaon.